लालाभाई, तुमच्याकडे सिसमच्या प्रकारमध्ये युनिक पाट आहे का थोडस?
अति उत्तम, अति सुंदर, एकदम छान मध्ये आहे.
समजलंय.
हे बघा, हा पाट येणार आहे.
दाखवा.
चारी साईडला बघा, काम बघा तुम्ही.
हे कुठल्या ह्याच्या लाकडाचं आहे?
शीशम मध्ये आहे आणि ही व्हिडिओ मध्ये मी साईज पण दाखवणार आहे आणि प्राइस पण सांगणार आहे.
ओके.
साईज येणार आहे त्याचा 12 बाय 18.
12 बाय 18चे का?
12 बाय 18 येणार आहे. आणि शीशम वूड आणि त्याच्या पाय वगैरे बघा, एकदम भक्कम जाड येणार आहे. आणि ह्याचा रेट आहे 1900 रुपयाला आहे.
1900 म्हणजे सिंगल पीस, सिंगल पीस पण घेऊ शकतो.
1900 रुपयाला सिंगल पीस. हा, आणि पिढीने पिढी वापरता येईल तुम्हाला. आणि जरी याच्यामध्ये मोठे पाहिजे तर मोठे पण आहे, अजून मोठे पाहिजे तर अजून मोठे पण येणार आहे.
मोठे साईज पण आहे.
आणि याच्यामध्ये लहान पाहिजे तर लहान, असं म्हणजे की तुम्हाला 4 ते 5 साईज आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके. कोणाला जर पाट घ्यायचा असेल सिसममध्ये तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्याकडे होम डिलिव्हरीची पण सोय आहे. बघा, हे पाट आहे.